क्या बात है! अरे काय बाईला गाणं म्हणणार, काय बाईच्या पोरी नाचल्या. मला वाटते किशा, किरण्या, पंक्या, आमल्या, मधल्या पहिलं का गाणं म्हणलं ना, ह्या तमाशी मालकीन दिसते. बहुतेक नका म्हणून दादा हो, उघडं नागडं भोंगळं करून वड्या वड्याने पळवते रे.
का?
अरे मालकीने नाही ती पहिलं गाणं म्हणलेली. तो बाईला बोलवतो, गावालाच बोलतो. बोलू बाई, हो भाई. हे काय फरक लागतं वय घे देऊ का तुला देऊ का?
वाऱ्याची मंजूळ गाणी.
आईला तुझ्या मला ह्यांच्याकडे लक्ष ठेवायला सांगायला लागलायस आणि हळूच उंदराच्या पिटुकला घुसल्या का घुसतोय
हा जीव वेडा थोडा थोडा वेडा मनाचा बेफाम घोडा, दौडत आला सखी तुझा रंगा, करे प्रेमाचा रंग देविला.
वाड्यात चल ना वाड्यात. ए ओरी घेऊन देतो ना, ओरी घेऊन देतो.
डोळा मारतोस?
आणि तुला काय भीतोय तेव्हा मी ऐक धर बाळा चोकोबार धर ये.
अरे मी तुझी आई आहे.
चांगला असतं करमायचं रे. हा, फट.
वाऱ्याची मंजूळ
Once more. ही ये ये बाबा ये. त्यांची बी इच्छा आहे तू असाच असाव.
वाऱ्याची मंजूळ गाणे.
आताशीच मला कळालं हो डबल गेम आहे ती. गतिरोधक पेक्षा हाडकं बारकी आहे ती आणि हिथं बॉडी दाखवायला लागलाय होय रे.
पचास दे ना.
काय कशाचा पटक दे, काय फटक दे सर बा.
वाऱ्याची मंजूळ गाणी.
तुझ्या आईला सारखं हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी. फाजील मला सोडून द्या. बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगलाताई त्याच आहे, तरी त्यांना पता विचारतो. लाईनीत उभा राहा व्यवस्थित आणि कवर धरा. बोलू मी. नमस्कार भाई.
नमस्कार.
अं, मंगलाताई बनसोडे.
अहो मीच आहे.
अरे वा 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 वा, माफ करा माफ करा, आम्ही तुमची मागा धरण्याची चेष्टा केली. हे नालायको, हे बेशर्मो. अरे ह्या असल्या मंगलाताई, पाया पडा पाया पडा.
ए आपल्या ए हरामखोरा, तुला काय अक्कल आहे का? समोर कोण उभं राहिलं दिसतंय का? पाया पडायला कधी भेटतंय का? आणि तिकडे कुठं बघतोय? इथं पाया पडला हरामखोरा, पाया पडायला सांगतो ना, पाया पड म्हणतोय, समजत नाही का हरामखोरानो? ए किरण्या पाया पड, किरण्या पाया पड.
नमस्कार. तुझ्या मायला तुझ्या हराम खोरा, स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीच्या पाया पडतोय तुला कळत काय नालायका? हे त्याला वडत घ्या, हे त्याला नदीत घ्या, हे त्याला ह्या साईडला स्वच्छ जागेत घ्या. हे त्याच्या माय
असू दे, तुला पुन्हा खाली घेतो. तू पाया पड, तू तू पाया पड, पड ना दादा पाया पड ना पाया पड बाया, पड बाया, अशी राब कंदील करे.
कोण नाही मागाशी पडलोय ना, नाही पडलं नाही.
चाल पाया पाय हरामखोर मूर्ख, चाल खोर.
या देवा, सरकलं का? आहे हाय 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 नव त्याच्या जॉईंटवर हाणाय सोडून माझ्या शंटर बोलतो लात घालतोय. बर भाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
माझ्या पुरी.
पोरी. काय नाही काय नाही.
माझ्या आवडत्या रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. दर वर्षाप्रमाणे चालू वर्षी तुम्हा सर्वांचं पायाचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी आम्ही आलो आहे. आजच्या कार्यक्रमाला आपण बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते.
आपल्याला माहित आहे की या पाली यात्रेमध्ये माझ्या आईपासून म्हटल्यानंतर साठ वर्ष होऊन गेल्या तमाशामध्ये मी काम करते आणि तुमची सेवा करते आणि इतक्या वर्षे तुम्ही सहकार्य केलं आहे आणि इथून पुढे देखील तुम्ही सहकार्य करणार हे माझे मला खात्री वाटते. त्याचप्रमाणे या गावचे आपले कंत्राटदार गोरे साहेब, दळवी साहेब, मौला मास्तर हे सर्वांनी आम्हा कलावंताला कित्येक वर्ष झालं आम्हाला पुष्कळ मदत केली, सहकार्य केलं. त्याचप्रमाणे गावचे कार्यकर्ते, सरपंच साहेब, यात्रा कमिटी यांनी देखील आम्हा कलावंताला पुष्कळ सहकार्य केलं आहे, त्यांचे देखील आम्ही आभार मानतो. आपण आता गणगोण पाहिली, आता होणारा मराठी शो का हिंदी मराठी गाणे होतील. आतापर्यंत कोणी गडबड का गोंधळ केला नाही, इथनं पुढे करू नका. आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
अगं बाबा ये देवा, घरचा खाडा म्हणल्यावर चष्म्याला टोपीवाला बाबा बघ कसं करायचं, काय भासतंय का बघ.
कुठे
हे काय समोर हात वर करा की बाबा, ए! अरे हात वर कर, हाय शाबास. लाजायला लागले, लाजते अरे ते ते.
टोपीवाला पाहुणं असू दे रे माझं जुनं खोंडे, राहू दे.
जो. हा घरचा खाडा तुम्ही सगळी पारा, आणि जर का तुम्हा सगळ्यांना आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा. माझा उपास आहे का? बरं मुली आहेत ना, बोलवा ना.
मुलींनो.
काय तुम्हाला अरे काय रे, काय रे, अरे काय झालं, काय विचारतो? पुरी आली आला किती भारी गाणं वाजलं. पुरी काय म्हणल्या? आयो रेडी रेडी म्हणलं तयारीत उभा राहा. रेडीचा अर्थ काय आहे? तयारीत उभा राहा. आणि परत पुरी काय म्हणल्या? त्यांना अक्कल आहे काय असं बोलायला? काय म्हणल्या? नाका बंदी. मग कुठं आई घालायची?
अरे परत ते गाण्याचे बोल होते.
असं आहे का? बराच बाजार बाबा गोळा केलाय बाई रे. बरं बघा हे, ह्या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो. लाईनीत उभा राहा व्यवस्थित बोलो मी. येस. हो.
लगा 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 ही वेळ नव्हतं, ही येड जवळ प्रेम होत. मला वाटलं मल्लिका शेरावतच आहे, मला वाटलं दीपिका पादुकोणच आहे. अंगावर घेतलं मला ती झॉम्बी दिसली, झॉम्बी. तो तुझ्यासारखा वाकडा तिकडा आयटम असतो. हो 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 हो, असे काय?
आता ओरिजिनल आलाय.
लेटेस्ट. ओके, बोला मी. यस. पुष्पा, पुष्पराज, मैं झुकूंगा नहीं साला. किती मारलंय रे बाबा. देव तुमचा वाटुळा करीन, देव तुमचा सत्यानाश करीन. या या.
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें
नाही गे, नाही गे, नाही गे, नाही गे. ए, ए बाबा, ए. उचल उचल. Once more. ही वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे.
उगीच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो घेतो. ए किशोर, ए मतलब त्याला म्हणावं आतनं तीन हंड्रेड पॅन्ट घालून ये. काय आहे, भावनेच्या भरात सगळ्या भक्त गेलो काय करू, ती सडलेलं कोण बघत बसायचं नाही. तू आहेस म्हणा तोंडावर, काहीतरी हेल्मेट पाहिजे ना, काहीतरी हेल्मेट पाहिजे, हे की नाही? बोलू मी? येस. उसका आपलं काय ते पुष्पा, मैं झुकूंगा नहीं साला. देव तुमचं वाटोळ करेल, देव तुमचा सत्यानाश करेल. किती मारलंय रे बाबा. या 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 बाबा.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली.
उतर तू, उतर, कुणाचा वाया टाकून काय अंदर. खरंच तुझा हंड्रेड पॅन्ट घालून आला होता. शाळेला तिसरी बी निघाली असती तर मी बेशुद्ध पडलो. त्याच्या मायला वाळत टाकलेला हंड्रेड पॅन्ट उचलून आणलं का रे? नालायक बेशरम पाजी. येणार इथे नालायक आहे, त्या असाच कुठे बी बोंगळं फिरतोय. हा, म्हणून त्याला कासत ठेवला होता लहानपणी, बोंगळं फिरतोय म्हणून. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> ओ नमस्कार.
हो नमस्कार.
ओ हॅलो. ओ नमस्कार. हा, मुली सगळ्या आवाज एवढ्या काढल्या,
सगळ्या मुली माझ्या. तेवढ्याच झाल्या मला त्या.
एवढ्या झाल्या. म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्यागत दिसायला लागला. काय होतंय बालाला, काय होतंय बालाला
ताप, डोकं, खोकला.
कळतंय?
काय?
नाक नाक नाक. नशीब बाई तुमचं. कशाला जाता दुरी, हितच पंढरपुरी.
कुठून आवाज आला?
अदृश्य घंटा आहे, त्याचं मन साफ आहे, त्यालाच हा घंटा दिसतो. कशाला जाता दुरी हितस पंढरपुरी. दिसला पांडुरंग पांडुरंग.
दिसला ना.
ह्याचाच अर्थ बाईचं मन साफ आहे. तुला दिसला? तुझं काळा किट्ट गटरावानी मन आहे. बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहे तुमच्याद्वारे.
तुम्ही डॉक्टर आहात
या
हा बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आहे ते.
का?
हो, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात हे स्वतः.
आणि एक माझी मुळी सेपरेट ह्याच्या करता आहे. तोंड वाचलं की तोंडात टाकायची. तर मी तुम्हाला तपासतो. पण ते स्कोपी नाही, हाताने.
नाही हाताने
आयुर्वेदिक आहे ना, या अवसरात या. हो हो, आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट वाटून घेऊ नका.
का?
तुम्हाला मी छोटस उदाहरण देऊ.
द्या ना.
अहो तमाशा आहे, तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडात, माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही.
का?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
सांगा ना.
टीव्ही बघता?
हो बघतो ना,
आईला टीव्ही बघता म्हणल्यावर सिरियल बी बघत असतात.
आवडीने बघतो.
सिरियल आईला सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का?
हा
जाहिरात
येते ना.
खुशबू ऐसी कि दुनिया बदल दे. Presenting New K S Spark Deo, now stronger.
कशी जाहिरात माहिती ना?
खुशबू ऐसी.
कसे ठेव बघतो ना.
हे बी बघता ना? शेणची बघता आहे का नाही?
हा
म्हणजे जाहिरात कोणती बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंडची असती.
कोणती आहे?
अहो एका मुलाने बगला शंट मारला तर त्याच्या माग पन्नास पोरी चड्डी पळतात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नाव ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका.
नाही नाही.
आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. या
काय होते?
लिक्विड नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे. या या डा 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 डा. बाप रे, बिग प्रॉब्लेम, बिग प्रॉब्लेम. बाई तुम्ही मुतताना पूर्ण धूर निघतो का?
काय
निघतो. थंडी गाठ्या धूर निघतो, निघतो का नाही मंडळी सांगा बरं? मी मुतल्यावर जाळच निघतो.
तू मुतल्यावर काय होते?
जाड
जरा जपून मुत जाय, वरपळ निघल.
वा मी हगीच घालेल हगीच घालेल तर तुम्हाला तीन गोळ्या देतो आणि एक जाली मुळी देतो.
हा. मुळी
लई गुणी मुळी हे. अशी खलबत्त्यात घ्यायची, अशी चेचायची, त्याला रस गाळणीमध्ये गाळायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
चेचायची, गाळायचा, घ्यायचा.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
असू दे मग ही आता हे वन्स मोर होईल, पण हे कसं वन्स मोर होईल? हा होईल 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 होईल, ए ते बी वन्स मोर होईल. एक काम कर आमल्या, तू माझ्या पुढं बस, गुडघं टेकून. हा हा मला बिर्याणी खायला घाल, मला लॉलीपॉप खायला घाल आणि मला हात जोड आणि मला म्हण गोमतार दे गाय, गोमतार दे गाय. एक अशी खलबत्त्यात घ्यायची, अशी चेचायची, त्याला रस गाळणीमध्ये गाळायचा, गलाशीमध्ये घ्यायचा, एक घोट मारला.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
हो आयला पहिल्यापेक्षा दुसऱ्यांदा लय फोर्स आला रे. असू दे, मला बाथरूमच गावलं नाही. पण बाई काही म्हणा, इकडं माझं तनतन चालू होतं.
होत
पण तुमच्या पोरींचा काही ठेका चुकला नाही.
नाही नाही चुकत नाही.
त्यांचं बी टन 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 टन. याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहे.
अहो पुरी कलाकार आहेत माझ्या आणि शिवाय इंस्टाग्राम फेमस आहे.
काय सांगा, काय बोलतो?
हा हा पुरी
इंस्टाग्राम फेमस तुमच्या पुरी? ए येडा हो, इंस्टाग्राम फेमस पुरी आहेत. बोलवा ना, बोलवा.
बोलू का? अगं कोमल, शायना, सपना, नेहा, लक्ष्मी.
मी पाहिलं तुझ्या डोळ्यांच्या कधी शंभर कधी शंभर. नाही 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 ते पुरी बघून आनंद वाटतो. हा बोला मी. नमस्कार. वा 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 वा, कोमल, शायना, स्वप्ना,
अहो सपना.
सपना आणि अंजली, नेहा आणि लक्ष्मी, तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणताय. आईला मग तुमचं इंस्टाग्राम मधलं गाणं कोणतं गाजराला तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ. One two three start.
काय पटलं का मंडळी तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो तुम्ही माझे मित्र आहे, माझे चाहते आहे, हे असल्या ढिलं पटलं का तुम्हाला? आणि आपल्या सातारा जिल्ह्यात एवढं ढिलं चालतं का? ए, काय रे? ए, काय रे?
काय?
सगळं उठलेलं गार केलं. हो, हो.
हो काय?
कार्यक्रम कार्यक्रम अरे चढत चाललंय, मग धरणं चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही मंडळी? हा? हे काय इंस्टाग्राम फेमस आहे काय?
मग
आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही
हे असलं पुळपुळीत नाही.
नाही.
बादल में बिजली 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 बिजली. हा? आणि हे बी करंट लागला का करते. आमचं बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळल.
काय? इंस्टाग्राम म्हणा.
उठा, मी खचून काढलेल्या लेकरा हो, माझ्या साथीदारा, माझ्या साथीदारा.